हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Bias. बायसच्या मराठीत अर्थ पक्षपात, मनाच्यासाठी ओढा, कल, प्रवृत्ती, पूर्वग्रह, पक्षपाती, पूर्वग्रह दूषित वृत्ती, विणकामसाठी तिरपा छेद, पक्षपातीपणा करणे होत आहे. बायसला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, There is a strong bias against women in certain societies. दुसरा वाक्य आहे, This newspaper has a clear bias towards the government. तिसरा वाक्य आहे, She showed a scientific bias at an early age. चौथा वाक्य आहे, The skirt is cut on the bias. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.